नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी तुम्हाला पहिल्यांदा एक कमेंट वाचून दाखवते शिवानी लोखंडेंची, परत विसरून जाईल. तर ताई, माझं पंधरा किलो वजन कमी झालेलं आहे, सत्तरवरून छप्पनवर शिवानी लोखंडे ताई आलेल्या आहेत. तर सगळ्यांनी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स द्या. म्हणजे त्यांना पण अजून त्यांना मला वाटते त्यांच्या उंचीप्रमाणे बरोबर झालं असेल वजन. आता त्यांची उंची वगैरे माहीत नाही आपल्याला, पण ठीक आहे, सत्तरवरून छप्पनवर आल्यात म्हटलं भरपूर वेट लॉस त्यांनी केलेला आहे. तर तुम्हाला अभिनंदन ताई, सगळ्यांनी अभिनंदन करा आणि तुम्हीसुद्धा ते त्यांच्याकडून मोटिवेशन घ्या. आता त्यांनी किती महिन्यात वगैरे केले तुम्ही या व्हिडिओच्या शिवानी ताई जरी कमेंट केली ना तरी चालेल, म्हणजे बाकींना पण कळेल. पण त्यांचं तेवढ्याच महिन्यात झाले म्हणजे आपलं एवढ्याच महिन्यात होईल असं नाही आहे. म्हणजे कसं प्रत्येकाची शरीराची ठेवण म्हणा, प्रत्येकाचं मेटॅबॉलिझम, पचन क्षमता किंवा प्रत्येकाची सवय वेगवेगळी असते किंवा प्रत्येकाची शरीराची सवय वेगवेगळी असते. प्रत्येकाचं आता कुणी आपल्या इकडं राहतं, कुणी बाहेर राहतं, कुणाचं खाण्याची पद्धती वेगळी असते, कुणाची खाण्याची पद्धती वेगळी असते. त्यामुळे प्रत्येकाचं तेवढ्याच महिन्यात तेवढा वेट लॉस असं होईल नाही. तर तुम्ही असं स्वतःवर घेऊ नका की त्यांचं एवढ्या महिन्यात झालं म्हणजे माझं एवढ्या महिन्यात का झालं नाही, असं नाही. प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. आता सर्वात आधी मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये एक मला एक नाही का कॉन्फिडन्स वाढतो माझा तुमच्या कमेंटमुळं, त्यामुळे एखादी छानशी कमेंट करा. आणि आजपासून आपण व्हिडिओच्या सुरुवातीला असं एका एकाचं कमेंट बोलून दाखवत जाऊया की कुणाचा किती वेट लॉस झालेला आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही जुने जे आपले आहेत लोक ज्यांनी कमेंट ऑलरेडी केल्या होत्या वजन किती कमी झाले, त्यांनीसुद्धा कमेंट करायला सुरुवात करा. म्हणजे बाकीच्यांना आपण हळूहळू एक एक रोज करत जा तुम्ही किती केलेलं आहे वजन कमी ते, म्हणजे आपण हळूहळू एका एकाची कमेंट सुरुवातीला घेऊया, म्हणजे बाकीच्यांचा कॉन्फिडन्स वाढेल. तर मी आज तुम्हाला एक पावडर सांगते जे की मला एका सबस्क्रायबर ताईंनीच आठवण करून दिली आणि ऑलरेडी मी त्याच्या तयारीत होतेच. आणि आत्ता पण खूप कसं होतं, जे लोक म्हणजे असं म्हणतो ना आपण आपण मनात विचार करतो आणि ते कुणाच्या तरी असं जाण्यापेक्षा ना एक सर्च जो केला जातो ना तो त्या गोष्टीवर केला जातो तेव्हा ते समजतं. पण हे ऑलरेडी कुणाच्या तरी मनात आलेलं असतं. आता म्हणजे मी सांगते, मी गावावरून जेव्हा गेल्या वेळेस तुम्हाला ब्लॉग टाकलेला एक महिना झाला तेव्हापासून मी ती पावडर बनवायला लागते, पण ऊनच नव्हतं अजिबात, त्यामुळे ती पावडरच बनली नव्हती, कसलंच नाही. मला म्हणजे तीन दिवस ज्या पावडरला बनायला लागतात त्याच्यासाठी माझं चांगलं दोन आठवडे गेले, कारण ती अशी हे झाल्यासारखं व्हायची, म्हणजे असं नाही का मिक्सरमध्ये बारीक होणार नव्हती. पण असं काही नाही, तुमच्या घराशेजारी झाडं नसतील तरी तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. मी तो प्रोडक्ट टॅग पण करते, पण त्याआधी तुम्हाला सांगते की याच्यामुळे फायदे काय होतात. आणि हे काय असं खूप काय म्हणायचं त्याला हे ना असे तोटे वगैरे काही नाही, फक्त बी पी शुगर ज्यांना आहे किंवा ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत, फिडिंग मदर आहेत, त्यांनी फक्त ही पावडर घ्यायची नाही किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायची. असं काय त्याचे काय तोटे नाही आहेत, पण अशा लोकांनी आपल्या आपल्या डॉक्टरला विचारलेलंच बरं असतं ज्यांना काहीतरी आजार आहे त्यांनी. तर याचे फायदे तुम्हाला पहिल्यांदा सांगते आणि पुढं रेसिपी सांगते. तुम्हाला नसेल पावडर बनवायची तर तुम्ही ऑर्डर करा. तर पहिल्यांदा पहिल्यांदा सांगते मी तुम्हाला, याच्यामुळे तुमची जी पचन क्षमता आहे, पचनाची क्षमता ती व्यवस्थित चालू होते. म्हणजे चालू होते म्हणण्यापेक्षा पचन क्षमता, मेटॅबॉलिझम वाढतो तुमचा, पचन क्षमता वाढते, पाचन क्षमता. आता दुसरं म्हणजे चेहरा आणि केस याच्यावर फार चांगला परिणाम होतो त्याच्यामुळं. म्हणजे चेहरा तजेलदार होतो, पिंपल्स येत नाहीत. आणि खूप जण पितात बरं का हे, आता कमेंट पण करा कोण कोण पिते. फक्त लगेच नाव सांगितलं की त्या व्हिडिओला काय अर्थ राहत नाही, त्याचे फायदे तोटे किंवा कधी घ्यायची काय घ्यायची ह्या गोष्टी पण माहीत पाहिजे असतात. म्हणून मी असं सांगत नाही तुम्हाला, नाहीतर तुम्ही म्हणाल असं एवढं सगळं बोलते आणि शेवट सांगते तसंच असतं ते. <laughs> तर जो चेह शे आपले सॉरी शरीरावर जी सूज असते ना, ती सूजसुद्धा त्याच्यामुळे कमी होते, सूजसुद्धा कमी होते त्याच्यामुळे. आणि महत्त्वाचं म्हणजे वेट लॉसमध्ये ही फायदेसर फायदेशीर का असते, ह्याच्यामध्ये भरपूर न्यूट्रियंट्स आहेत आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत. अँटीऑक्सिडंट तुम्ही पेरू म्हणा, पेरूच्या लेवलचेच अँटीऑक्सिडंट्स असतात. आणि ते आपण म्हणतो ना की इकडं तिकडं शोधण्यापेक्षा ह्या गोष्टी आपल्या घरातच असतात, फक्त आपण बाहेर शोधायला जातो की मला कुठं काय मिळतं आहे. तर जे खेडेगावात वगैरे राहतात ना, त्यांनी ही तुम्ही रेसिपी मी तुम्हाला दाखवते, ती बघू शकता. मी तुम्हाला रेसिपी दाखवते, त्याच्या आधी ही एकतर तुम्ही सलादमध्ये हे करून खाऊ शकता, म्हणजे शिंपडून थोडीशी काय वर्ड असतो तो खाऊ शकता थोडीशी टाकून, किंवा एखाद्या खिरीमध्ये टाकू शकता, किंवा एखाद्या स्मूदीमध्ये टाकू शकता, किंवा उपाशीपोटी सकाळी अर्धा चमचा पेली तरी चालते, त्याचा खूप फायदा होतो. आता तुम्ही म्हणाल की याचं नाव काय, तर याचं नाव पण मी तुम्हाला सांगते. तर याचं नाव आहे मोरिंगा पावडर. आता तुम्हाला कळालं असेल आणि खूप जण वापरत पण असतील, त्यामुळे कमेंट करा. सस्पेन्स ठेवला होता. बरं, आता ही घरी कशी बनवायची ह्याची मी रेसिपी तुम्हाला दिलेली आहे. त्या रेसिपीनंतर व्हिडिओ टाकत नाही, त्याच्या आधीच तुम्हाला सांगते की आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत. तर सर्वांना त्यासाठी मनापासून thank you. तुम्ही मला म्हणजे मला असं वाटलं नव्हतं तुम्ही मला एवढं ॲक्सेप्ट कराल, कारण सुरुवातीला जेव्हा मी व्लॉग काढायला सुरुवात केली होती वेट लॉससाठी तेव्हा माझी तब्येत खूप होती, तुम्हाला पण माहिती आहे, सेवन्टी सिक्स के जी होते मी तेव्हा. तिथपासून दहा किलोचा प्रवास माझा खूप चांगला राहिला आणि त्याच्या आधीचा प्रवास माझा थोडासा खडतर होता बरं का, चौऱ्याऐंशीपासून शहात्तरपर्यंत, कारण मी वेगवेगळ्या ट्रिक वापरायचे, हे असं करून बघू का, तसं करून बघू का.
पण एका ताईंनी सुद्धा कमेंट केली की आता तू वजन कमी करणं बस कर, कारण की कसं आहे माहिती आहे का, आपल्या उंचीप्रमाणे जर आपलं आणि एका मुलाची जेव्हा आता मी पाच सहा वर्षाच्या मुलीची आई आहे आणि त्याप्रमाणे माझं वजन व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळं असं मी आता काही वेट लॉस करत नाही, पण माझं वेट पण काय वाढत नाही, लक्षात घ्या. फक्त स्ट्रिक्टली तीन ते सहा महिने जर व्यवस्थित फॉलो केलं ना तर सगळ्या गोष्टी म्हणजे हे होतात की आपल्या शरीराला सवय होऊन जाते आणि आपलं वजन परत वाढत नाही. मग तुम्ही परत काहीही काहीही खा, म्हणजे खाल्लं तरी काही वजन वाढत नाही असं काही. आणि आपल्याला एक ना आपल्याला ते एक रिव्हिजन करतो ना आपण शाळेमध्ये अभ्यासाची, तशी आपली रिव्हिजन झालेली असते, बाबा हे खाल्लं ना ह्या रविवारी आता तर पिझ्झा खाल्ला, बर्गर खाल्ला, बाहेरचं खाल्लं, चहा बिस्किट खाल्लं किंवा खाल्लं तरी ते मॅनेज कसं करायचं, कॅलरीज कशा घ्यायच्या कशा नाही, प्रत्येक गोष्ट मोजून मापून आपल्याला करायची नाही, कारण अन्न काय मोजून मापून खाण्याची गोष्ट नाही आहे. पण आपलं ना ते एक रिव्हिजन होऊन जाते की बाबा एवढं एवढं खाल्लेलं आहे, आता मी आता उद्या काय खाल्लं पाहिजे म्हणजे माझं सगळं मेंटेन होईल, तर ते तुम्हाला पाठ होऊन जातं. त्यामुळे तुम्हाला एक शरीराला तुमच्या श सवय लावून ठेवा, कारण हे पहिल्यासारखं आता राहिलेलं नाही आहे, खाण्याच्या पद्धती पहिल्यासारखं नाही आहे, भेसळ आहे, शिवाय जीवनपद्धती आपली जी आहे ती बदललेली आहे. पहिली लोकं शेतात कामं करायची, आता आपल्याला घरातच बसायला लागतंय. पहिल्यासारखं एवढं कष्टाचं काम राहिलेलं नाही आहे. जे शेतकरी आहेत त्यांना आहे काम, पण जे शहराकडचे लोक असतात त्यांना एवढं कामं नाही आहेत, त्यामुळे वजन वाढत जातं. त्यामुळे ह्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्हाला भरपूर फायदा होऊ शकतो. तर तुम्ही आता रेसिपी बघा, जास्त बोलत नाही. Thank you. एकच मिनिटाचा व्हिडिओ आहे बघा. तर ह्या शेवग्याच्या शेंगाच्या जो पाला असतो, शेवग्याच्या शेंगाचा झाडाचा पाला, तो मी आणला होता गावावरून. ह्याला खूप दिवस झाले हा सुकत नव्हता. ह्याला काय करायचं आहे, आपल्याला सुकवायचं आहे. आधी सगळी पानं तोडून घ्यायची आहेत आणि उन्हामध्ये सुकवायचं आहे. तर ही असा बघा सुकल्यावर पाला होतो, एवढा एवढासा झालेला आहे. त्याला खूप दिवस गेले सुकायला, कारण ऊनच येत नव्हतं, तुम्हाला माहिती आहे, मध्ये मध्ये पाऊस पण पडत होता. तर आता हे काय करायचं आहे, फक्त आपल्याला हे मिक्सरवर बारीक करायचं आहे, एकदम प्लेन पावडर करायची आहे आणि प्लेन होते. फक्त ती पावडर केल्यानंतर ना आपल्याला एखाद्या चाळणीने वगैरे चाळायचे आहे. कसं होतं माहिती आहे का, आपण ठेवतो व्यवस्थित उन्हामध्ये आणि एखादा केस वगैरे जाऊ शकतो. मी झाकून ठेवली होती, पण तरी पण एक मनाचं समाधान म्हणून. तर ह्याला व्यवस्थित बघा किती मी ठेवलं होतं आणि त्याची केवढीशी पावडर तयार झालेली आहे. तर जास्त करून ही मी सकाळी उपाशीपोटी तुम्हाला पिणार नाही आहे, तुम्हाला मी पिऊन दाखवते, पण ही काय पिणार नाही आहे. सलादवर वगैरे टाकून खायला हे बेस्ट आहे, संपणार पण नाही लवकर. तुमच्याकडं नसेल तर मी खाली टॅग केलेलं आहे प्रोडक्ट, ते तिथं तुम्ही करू शकता. त्याची टेस्ट थोडीशी वियर्ड लागते, म्हणजे ती पाण्यामध्ये मिक्स होत नाही, पाण्यामध्ये ही पावडर अजिबात मिक्स होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर स्मूदीमध्ये किंवा सलादमध्ये खायचं असेल ना तर तुम्ही खाऊ शकता. मी पिऊन बघितली, मी विकतची जी पावडर आणलेली ना ती थोडीशी पाण्यामध्ये मिक्स होते बरं का, पण ह्यासाठी तुम्हाला कोमट पाणी घ्यावं लागेल. मी थंड पाणी घेतलं होतं, तर तुम्ही नक्की ट्राय करा.